नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त असं झणझणीत पिठल्याची रेसिपी आहे. जेव्हा घरात काही भाजीला नसेल तर सगळ्यांचा आवडतीचा बेत म्हणजे पिठलं भाकरी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बेसन म्हणजे एक वाटी बेसन ते भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठलं गरगटताना त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. अशा रीतीने तुम्ही कोमट पाण्यात, अगदी कोमट घ्यायचं आहे, जास्त गरमही नाही, नाही तर कोमटही नाही, पूर्णपणे कोमट पाण्यात ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून घ्यायचं. आता आपण ह्यासाठी एक मिरच्याचं वाटण तयार करणार आहोत, म्हणजे ठेचा. त्यासाठी इथे मी तिखट 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर छानपैकी मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचं आहे, जास्तही बारीक वाटायचं नाही. बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता छान असं क्रश झालेलं आहे, बारीक केलेलं नाही. चला तर मग मंडळी आता पिठलं बनवून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा जिरं, जिरं छान तडतडलं की त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत. कांदा भरपूर घाला, पिठलं छान असं मस्त लागतं. तुम्हाला जमलंच तर तुम्ही यामध्ये ओला कांदा आणि ओल्या कांद्याची पातसुद्धा घालू शकता, खूप छान आणि अप्रतिम लागतं ते सुद्धा पिठलं. आता थोडासा कांदा भाजून झाल्यानंतर आपण क्रश केलेलं मिरची आणि लसूण घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा कांद्यासोबत 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. अगदी पूर्णपणे भाजून झालं पाहिजे लसूण, त्याचा कच्चा वास गेला पाहिजे इतपत ते भाजून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटात ते भाजलं जातं. तुम्ही बघू शकता मंडळी, भाजून झालेलं आहे. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण इथे पाणी घालून घ्यायचं आहे. थंड पाणी किंवा गरम पाणी दोन्ही कोणतेही चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला हवं तितकं ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपण इथे 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊन झाल्यानंतर मंडळी पीठ भिजवलेलं होतं ते ह्यामध्ये गरगटून घ्यायचं आहे.
तुम्हाला हवं तितकं दाटसर सैलसर तुम्ही पिठलं करू शकता. कोणाला दाट आवडतं, घट्ट आवडतं, कोणाला सैलसर आवडतं, त्यानुसार तुम्ही पिठलं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठलं छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर मस्त अशी त्याला उकळी आलेली आहे. एक 8 ते 10 मिनटं छानपैकी मंद आचेवर उकळू द्या. चला तर मग मंडळी, आता आपण ताट करून घेऊया. तर ताटामध्ये सर्वप्रथम इथं मस्तपैकी गरमागरम ज्वारीची भाकरी, सोबतच कांदा आणि मस्त असं पिठलं वाढून घ्यायचं आहे. किती छान असं मस्त पिठलं झालेलं आहे आणि टेस्टही खूप छान अशी मस्त असते. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, पिठल्यासोबत तेल घ्या कच्चं, खूप छान अशी मस्त चव येते. आणि सबस्क्राईब केल्यानंतर मंडळी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.